दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दोन दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली होती. धुळे येथील police प्रशिक्षण केंद्रात अन्नातून विषबाधा झाल्याने सुमारे शंभर ते दीडशे प्रशिक्षणार्थींना त्रास झाला होता. या सर्व प्रशिक्षणार्थींना हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र या संदर्भात आता एक धक्कादायक बाब समोर आली आहे. उपचार सुरू असताना प्राचार्य police अधिकारी यांनी प्रशिक्षणार्थींना दम दिल्याचे उघडकीस आले. यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येतोय. अन्नातून विषबाधा झाल्याने तब्बल शंभर ते दीडशे प्रशिक्षणार्थींना उपचारासाठी हिरे वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले होते. मात्र police प्रशासनावर कोणताही आळ येऊ नये याकरिता police अधिकारी प्रशिक्षणार्थींना दम दिला. मीडिया किंवा इतरांना काही सांगितल्यास तुम्हाला नापास करू व मैदानावर शिक्षा देऊ असा दम police अधिकाऱ्यांनी प्रशिक्षणार्थींना दिल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आले. धक्कादायक म्हणजे विषबाधा झालेले अन्न फेकून देण्यात आले व नवीन अन्न शिजवून त्यांचे नमुने अन्न व औषध विभागाकडे तपासणीसाठी सोपवण्यात आले. दरम्यान police हे जनतेचे रक्षक मानले जातात, मात्र पोलीसच जर अशी प्रशिक्षणार्थींवर दमदाटी करू लागले तर सामान्यांनी न्याय मागायचा तरी कुणाकडे असा प्रश्न सध्या नागरिकांना पडलाय. अशीच घटना यापूर्वीही घडली असून याचा पुनः प्रत्यय प्रशिक्षणार्थींना आलेला आहे. तसेच मेस इन्चार्ज police उपनिरीक्षक रवींद्र पाटील, सहाय्यक police उपनिरीक्षक विकास सूर्यवंशी व सचिन संन्यासी बऱ्याच वर्षांपासून एकच पदावर ठाण मांडून कार्यरत असल्याने त्यांना कोणाची फूस आहे असा प्रश्न सर्वांना पडलाय. त्यामुळे आता संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. त्यामुळे आता अप्पर police महासंचालक राजकुमार व्हटकर व प्रवीण कुमार पडवळ हे संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Dhule.